मित्रांनो, रातचे पापलेट आणलेत बघा, पाच पाच फ्राय करायला.
पापलेटवाली, पापलेटवाली.
आणि त्यांना का टाळा लावला? टाळा का लावला यांना?
आदल्या दिवशीच पार्टी फक्त आमची रात्री 2:30 वाजता.
आता हे काय बोलशील?
पापलेट खाल्ल्याशिवाय झोपायचा नाही मला.
मित्रांनो, रात्री ऑलमोस्ट 3 वाजायला आलेत. दोन आता टाकतोय फ्रायमध्ये. पापलेट बघा किती मोठे आहे. तव्यामध्ये पण नाही पुरत.
700 ग्राम.
700 ग्राम. किती वाजलेत? 3 वाजून 13 मिनटं. त्यांची पार्टी चालू आहे आता.
जवळची घे.
हा.
जवळची घे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आजच्या दुसऱ्या दिवशी आता मग सकाळचा व्ह्यू दाखवतो मी इकडून. तर कुणाला वेगळी झोपलेत अजून. आणि बघा, मस्त अशी झाडं वगैरे लावलेत. ते आमच्या गाड्या तिथं लागल्यात. आणि आता पोलिओ छोटासा. चला भेटूया नंतर आपण आता जेवायला बघूया काय आहे. आणि सर्व काय ते शूट केलं ना त्या मुलींनीच केला, कारण की मी झोपलो तेव्हा. आता उठलोय 9 वाजता. चला भेटूया पुढं आता आपण.
हाय गाईस, बघू शकता पैसे पोरी बसल्यात चहा पिवायला. हे डिंकी बसले इकडं, कशीच आहे ताशे पण आम्ही पण बसले, राणी पण आहे इकडं, तनिषा आहे, रेश्मा बसले, ताशे पण आहे, बसले, योगिता आहे.
ए फोन फिरत नाही दिला.
आणि जानू बघा कशी लाजते चहा प्यायला.
फोन फिरव आता.
कसा फिरू आता?
कसं फिरत फिरत. ए सांग कसं फिरत.
हाय गाईस, बाबा आमचा पोरी बसल्या, पहिलं बसलो मी. ही माझी बघू शकता, ही माझी आहे. चला तर आता आमचा फार्म हाऊस आहे. आम्ही आता चाललोय कवटा आणायला. नाश्त्याची तयारी करायला.
नाश्त्याला आपल्याला
काय नाश्त्याला काय करतं?
नाश्त्याला आहे बोकडाची कवटा.
बोकडाची कवटा बघू शकता, आमदार दाखवते. बघू शकता राणी बोकडाची कवटा काढते. पैशावाल्यांचा खाना बघा. बोकडाचे अंडे घेऊन आलेलो तर मी बघू शकता. खाणार होतात, मजा येईल खायला. चल गाईस, कंटिन्यू.
बघू शकता पैशावाला पोरीचा नाना.
अरे वा, मी ऐकलं काल तू स्वयंपाकात कमाल केलीस. कमाल तर होणारच होती बाई.
तर मित्रांनो, इथं जिताडी कापायला बसले पूजाताई आणि इथं सुरमईचे पकोडे बघा, लहान लहान मस्तपैकी. हे बघा जिताडी.
राणी इथं बघ. चालून बाबा, लसूण निसलेला आहे. लसूण टाकून तळीला चालतं मी नाही, एक नंबर. दुसरं काहीतरी होतं ना आपलं, दुसरं का होता?
चिंबोराने हलवा.
हा, एकदम भारी. हलवा एक नंबर होता.
चिंबोरा बी एक नंबर मित्रांनो झालत्या कालच्या. आणि आता हे कटिंग
सुनबाई डिंकेन चाललेले पण ते पण चांगले होते.
रिंकीने, हा रिंकी बी मेहनती तशी आमची.
आणि सुरमई चालू
अक्का जिताडा का आपल्या मित्रांनो. पकोडे चालू आहेत.
बोला ना तर बारीक करून.
तर मित्रांनो, काल त्या चिंबोऱ्या आहेत ना, त्या एक नंबर म्हणजे सुंदर असे झालत्या आणि खतरनाक लागल्या खायला. आणि त्याच्यात रसा बोलू तर रसा एक नंबर झालता. खरं तर मी चिंबोरी तर खात नाही, फक्त रसाशी जेवलो मी काल. आणि थोडी कवटी एक घेतली असेल, बस तेवढाच जेवलो. चला तर भेटूया आपण पुढं अजून. जसं काय काय होतं ना ते सर्व काय तुम्हाला कॅप्चर करूया ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल सर्व काय. आणि इथं नेटवर्क नसल्यामुळं ब्लॉग पडत नाही आहे, लेट होतील थोडे, समजून घ्या. चला भेटूया पुढं आता मस्तपैकी. पुन्हा एकदा बघा. चला आता हे आपण भेटूया आता नंतर. आता थोडा काय नंतर बघूया आता काय पार्टी बिर्टी भेटू नंतर. मित्रांनो, सर्वजण बसले नाश्ता करायला. काय आहे आम्ही नाश्त्याला?
गाबोली.
गाबोल आणि भाकरी. सर्वजण बसलेत नाश्ता करायला. चला बाकीचे पूलमध्ये आहेत. चला सर्वजण पूलमध्ये पोहतात, भेटूया नंतर. चला बाकीचे जेव्हा इथं नाश्त्याला बसलेत, चला भेटू पुढे. चला आपण. तर मित्रांनो, आपण आलो आता किचनमध्ये, बघूया काय तयारी चालू आहे. सर्व काय पसारा पडला इथं. काल जेवण करून थकले, काल भरपूर 5 वाजेपर्यंत नाचत होतो. आणि इकडं काय चालतं इथं?
स्टार्टर सुरमई.
सुरमईचे पकोडे बघा मित्रांनो. आणि थाली पडली. आणि इकडं जिताडे आहे,
ते पण स्टार्टरलाच आहे आता
ते पण स्टार्टर आहे. आणि बघूया याच्यात काय आहे. हे गाबोली वगैरे, केक.
ही बोकडांची गवता सकाळी बघितली, ती बोकडांची गवता आणि दूध बीत आहे, सर्व भरलाय फ्रीज. चला आपण भेटूया नंतर, आता स्टार्टर खायला भेटूया. आता सर्वजण बसलेत स्टार्टर खायला, नाश्ताला स्टार्टर. दामिनी कालपासून दिसली ना ब्लॉगमध्ये, आजच दिसत असेल तुम्हाला.
काहीच काल मी थोडं टेन्शन मध्ये होती.
मला वाटलं आज येईल का सकाळी.
आज सकाळी सकाळी टेन्शन कापला तिचा, म्हणून ते आता
घरी पाणी नव्हतं का आंघोलीला? चला मित्रांनो, सर्वजण बसलेत बाबा. तनिषा घेते तुला बी, नाही तर बोलशील ना तर ब्लॉगमध्ये घेतला नाही. आणि जावई लोक तिथं जागा घ्यायचं निरीक्षण चालू आहे. पूजा नाही, जावई लोकांची निरीक्षण चालू आहे जागा घ्यायची. चौघ जण बसलं तिथं. बघा मित्रांनो, म्हणजे लहान मुलांवरती लक्ष ठेवतात पण तिकडे जाऊसाठी, कारण की तिकडं आहे ना वंड आहे आणि इथं कमी वंड आहे, त्याच्यामुळे तिकडे बसले. चला भेटू नंतर या. मित्रांनो, आपण आता बाहेर टायर बनवला आणि पंक्चर झाला आहे बघा टायर. आणि काय मॅगी पण घेतली थोडंफार. आणि किरण त्याला म्हणून आवाज कमी असेल. आम्ही गेलो पंक्चर बनवला. जाऊया आता फार्म हाऊसला, तिकडं गावात आता फार्म हाऊस. एक आपला बी स्टार्टर चिकन. ए निधी, घरात आता त्या सर्वजण बसले स्टार्टर खायला. जेवायला पण बसले आणि आपली पोरं बसलेत मस्तपैकी. कुणालदा, कुणालदा, काय म्हणणार? Full enjoy.
Full enjoy.
बसले. दोन शब्द.
हाय गाईज, आजची आमची दुसरी पार्टी फुल एन्जॉय मध्ये.
काय पाहिजे? थम्सअप नेला तर.
टाकलेला चिताडाचा डोका सुका सुका मस्त, एक नंबर मजा आली खायला.
काटा डोका.
आणि आता टेटा कलेजी चिकन, आणखी काय आहे ते?
काजू बदाम संपले.
काजू बदाम संपले, शेंगदाणा उडलं, चिवडा उडलाय. नाही, फुल एन्जॉय, फुल मजा आली.
चला बघूया आतमध्ये काय करतात हे पनवेलकर आहेत. ए काय बोलता, बोल.
काय नाही आता.
काय करतो तू?
आता आम्ही खजुरा तळतो. स्टार्टर आहे आमचा, खजुरा तळायला घेतला.
तू काय चालतं? आम्ही होतो ना त्याला.
आता ते बोलत तुम्ही तू चल जा, आता आम्हाला कंटाळा आला म्हणून मी तर तेवढं आम्हाला कंटाळा आला म्हणून मी त्याला लावलो.
खजुरा चालतो.
खजुरा आता तळतो आम्ही मस्त आता खाऊ.
मग ते नाही घाला चिकन.
चिकन एकदम भारी केलं यामिनीने केलेला, तो एकदम भारी लागला.
तुम्ही तुम्ही काय नाही घाला?
मी पण खाल्ला, आमच्या वैशालीला पण दिला. तर सध्या वैशाली काय जेवायला बसले.
चला हे करतो ते स्टार्टर आणि हे जेवण बिर्याणी भेटूया नंतर.
हा, आता बिर्याणी बघा. ही माझी, ही माझी,
तर मित्रांनो, आपण बसलो चहा प्यायला. संध्याकाळचे 5 वाजलेत. सर्वजण पूलमधून निघलेत बाहेर. सर्व कपडा बिपडा चेंज करतात. शेलीच्या आहेत पावच्याबरोबर. चला आता चहा पिऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. आता आपण झालो कल्याणला वाट्या आणायला. 7 वाजता निघेल. आता 6 वाजलेत, 5-6 वाजलेत. 7 वाजता निघेल कल्याणला जायला. भेटूया मग पुढं. तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो आपण कल्याणला चाललोय आणि कल्याणला आलोय आणि आता डीमार्टच्या इकडे आहे आणि इथं वाट्या घेतल्यात आपण. आणि बघा वाट्या, त्याच्यामध्ये भाकरीत 50 आणि आपल्या डिक्कीमध्ये हे रोट आहेत आणि हे तंदुरी आहेत सर्व. हे डबे दिसतात ना तंदुरीचे. आणि चला आता मी रोल खायला थांबलोय, खाऊन भेटूया आता आपल्या फार्म हाऊसवरती. चला, नाईट आहे ना, त्याच्यामुळं काय दाखवत नाही. भेटूया पुढं आता फार्म हाऊसला. मित्रांनो, जेवायला बघा आता पोते केलेत. हे पोते आणि भाकरी आणि चिकन केलं सुका. चला भेटूया नंतर जेवण झाल्यावर. तर मित्रांनो, रात्रीचे 2:30 वाजून गेलेत आणि उद्या ताई काय काय करते काय समजत नाही. पापलेट फ्राय करते ते. दोन पापलेट करते फ्राय.
पापलेट फ्राय रात्री 2:30 वाजता जेवलो ना आम्ही अजून.
बघतान बघतान टोकून.
आता आमची पार्टी आहे 2:30 वाजता रात्री.
त्यांची झाली का?
नाही, आम्ही चौघांचीच आहे. वैशू, मी, नाही, चिमाय काय पाचवी.
पाच जणांची आहे.
चला भेटू आपण नंतर.
पनवेल का नाही, एकटीच फक्त कल्याण.
मित्रांनो, इथं पापलेट खातात. तर ते बघा, त्या पोरींना टाळा लावून ठेवलंय. तर आणि तुम्ही आतमध्ये आहेत ते बघा. मित्रांनो, रातचे पापलेट आणलेत बघा, पाच पाच फ्राय करायला. आणि त्यांना का टाळा लावला? टाळा का लावला यांना?
रात्री 2:30 वाजता पापलेट फ्राय.
तेवढंच पापलेट फ्राय नको करू, आम्ही करायचं. नाही घे, चालतं. हे घे, हे घे.
पापलेट बघा, साईज बघा किती मोठी आहे पापलेटची.
आहे चालतं.
आरती ताई पक्की नाचते.
हे पाणी चालतं.
आणि ते बघा, ते आतमध्ये आहेत मुली. मित्रांनो, रात्री 3 वाजायला आलेत. मग दाखवतो मी. हे बघा, ऑलमोस्ट 3 वाजायला आलेत आणि 2:50ला पापलेटला हे टाक, मसाला लावून आता टाकते फ्रायमध्ये.
पापलेट बघा किती मोठे आहे. तव्यामध्ये पण नाही पुरत.
700 ग्राम
700 ग्राम, 700 ग्रामचं पापलेट आहे मित्रांनो. आणि इथं आरतीताईने टेबल लावलं त्यांना अंड्याचा.
संध्याकाळची रात्री 2:30.
3 वाजा राहिले.
3 वाजता या तुम्ही.
चला भेटू नंतर. बघा मित्रांनो, झाला आता पापलेट एक तयार आणि एक तयार करायचा बाकी आहे. आता हे काय बोलशील?
पापलेट खाल्ल्याशिवाय झोपायचा नाही मला. खाऊ तेव्हा झोपणार.
आम्ही माझं तुझ्या काय काम ठेवावं रात्री.
मित्रांनो बघा पापलेट झालेले आहेत फ्राय. ते आता खातीन इकडे पार्टी करायला इकडेच बसणार ते. जागा बिगा बघून ठेवली आम्ही. चला पमी, हा
आम्ही पण येणार आहे.
मम्मी
पमी मी तिकडे आहे, ते तिकडून येतील पार्टीला.
या खायला पालटीला ये.
बघा किती वाजलेत, 3 वाजून 13 मिनटं. त्यांची पार्टी चालू आहे आता.
पापलेट जवळची घे,
हा.
जवळची घे.